आज बऱ्याच वर्षांनी गावी आलो आहोत, पण गाव मात्र तसंच आहे, अगदी पूर्वीसारखं. तेच हिरवेगार डोंगर, वाहणारी नदी, नदीकिनारी आपलं घर, घरात शिरणारा तो गार वारा, घरासमोरील विहीर, चार आजोबांची चारी बाजूने चार घरं, नदीच्या पलीकडे हिरवी डोलणारी शेतं, सगळे तसेच आहे ना आई बाबा? राशी गाडीतून उतरत आपल्या आई वडिलांना म्हणाली. हो ग राशी, हे अगदी बरोबर म्हणालीस. तिच्या वडिलांनी सुद्धा दुजोरा दिला. ते तिघे गाडीतून उतरून चारी बाजूस बघत होते. प्रवासातली सर्व मरगळ कशी लगेच दूर झाली. तोच घरातील चुलते आले त्यांच्या बॅग्स घ्यायला. अरे रमाकांत, राहू दे, आमचे सामान आम्ही घेतो, राशीचे बाबा सुशील म्हणाले. हो भाऊजी, राहू देत, राशीच्या आई शीतल म्हणाल्या. बरं तुम्ही घ्या तुमचं सामान, पण आम्ही आमच्या चिमणीचं सामान नक्कीच उचलू. चल चिमणे, रमाकांत म्हणाला. हो काका चल, आणि मला खूप फिरवायचं हा, मला खूप फोटो काढायचे. मी फोटोग्राफी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार आहे, तर मला चांगल्या चांगल्या जागा सांग, म्हणजे मला मदत होईल. राशीची आल्याबरोबर बडबड सुरू झाली. हो पोरी, आधी सर्व आवरून खाऊन घे, मग अमर तुला फिरवायला घेऊन जाईल. आणि आरामही कर, नुसती पायाला भिंगरी लावून घेऊ नकोस, रमाकांत राशीच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. ती त्यासाठीच तर गावी येते, तिला आवड आहे इथली, राहावंसं वाटतं. नाहीतर शहरातले इथे पिकनिकसाठी येतात आणि मोबाईल घेऊन बसलेले दिसतात. पण माझी बाय तशी नाही हा, आजी आपल्या नातीची बाजू घेत म्हणाली. घरातले वातावरण एकदम भरून गेल्यासारखे झाले होते. या तिघांनी आपले आवरले. राशीचे वडील सुशील आणि काका रमाकांत शेतात गेले. काकी आणि आई स्वयंपाकघरात गेल्या. राशी आजीसोबत बसली होती. राशीचा चुलत भाऊ अमर घरी नव्हता, त्यामुळे ती घराच्या अंगणात आजीसोबत होती. अचानक तिची नजर शेतात बांधलेल्या एका घरावर पडली. खूपच वाईट अवस्थेत ते दुमजली घर होते. जणू खूप वर्ष कोणी फिरकलेच नसेल. ए आजी, त्या घरात कोण राहतं आणि ते असं का दिसत आहे? उजाड ओसाड, जणू काही रयाच गेली आहे. राशी समोरच बघत होती, जसे काही तिला कोणीतरी खेचतंय तिथे. एक आकर्षण, एक कुतूहल. ए बाय, तिथून नजर हटव आणि इथे ये. ते घर नाही, तो एक सापळा आहे. त्या जागेच्या जवळ पण जाऊ नकोस. काय सांगते लक्षात येतंय ना? आजी घाबरत म्हणाली. हो आजी, तुझ्या शब्दाबाहेर आहे का मी? नाही जाणार तिथे. पण समजा तिथून कोणी इथे आलं तर? राशी जोरात हसत म्हणाली. बाय, चुकूनही असे काही अभद्र बोलू नकोस. कधी कधी बोलाला आणि फुलाला एकच गाठ पडते.
तिथे एक कुटुंब राहत होतं. नवरा, बायको, त्यांचं 6 महिन्याचं बाळ असे तिघेच. कोणाशी बोलणे नाही की काही नाही. संपूर्ण दिवस ते त्या घरात काय करायचे ते त्यांनाच ठाऊक. अचानक एक दिवस त्या घराला टाळे दिसले. गावातल्या लोकांनी काही दिवस चर्चा केली, पण तिथे जाण्याची हिंमत कोणाच्यात नव्हती. एका रात्री काही चोर तिथे शिरले होते, पण बाहेर आले ते ओरडतच, भूत भूत, आत जाऊ नका, जवळ जाऊ नका, ओरडत तिथून पळून गेले. त्यानंतर लोकांनी तिथे पूर्णपणे दुर्लक्ष केले. रात्री उशिरा जो कोणी येतो त्याला बाळ रडल्याचा आवाज येतो. तुम्ही थोडे दिवस राहा आणि सुखरूप आपल्या घरी परता. या नको त्या गोष्टीत वेळ नको घालवूस. हो ग माझी हिरोईन, तू जे म्हणशील ते. राशीने विषय जरी मिटवला तरी मनात एकदा तिथे जायची तीव्र इच्छा निर्माण झाली होती आणि त्यासाठी ती आज रात्र जागणार होती. रात्रीची जेवणं आटोपली आणि दिवसभराचे थकलेले जीव अंथरुणावर पडले अन लगेच त्यांचा डोळा लागला. राशीचं कुतूहल मात्र तिला झोपू देईना. सर्व झोपलेत याची खात्री करून ती अंगणात आली. त्या घराला अंगणातूनच न्याहाळू लागली. थोड्याच वेळात त्या घराच्या टेरेसवर कोणीतरी फेऱ्या घालताना राशीला दिसलं आणि पाठोपाठ बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. राशीच्या कपाळावर घर्मबिंदू जमा झाले. तोच एक हात तिच्या खांद्यावर येऊन पडला. ती किंचाळणार तोच तिचं तोंड दाबलं गेलं. ती अजून घाबरली आणि पाहते तर काय, समोर अमर उभा होता. ओरडू नकोस, मी आहे, घरात चल. असे रात्रीचे एकटं फिरणं बरे नव्हे. आजीने तुला एवढंच समजवले तरीही तू. अमर राशीला समजावत म्हणाला. हो अमर, चूक झाली. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नाही तिथे मुद्दाम जाणं म्हणजेच संकटाला आमंत्रण देण्यासारखं आहे. अमर, मी पाहिलं आता तिथे. हो, मीही पाहिलं आहे म्हणून म्हणतो आत चल. ते दोघेही तर तिथून निघून गेले, पण कोणीतरी आपली वेळ येतंय का ते पाहत होतं. मध्यरात्रीनंतर. राशी, ए राशी, बाळ जरा ऐकतेस का? बाहेर ये आणि माझ्यासोबत विहिरीवर चल पाणी भरायला. मी एकटी कशी जाऊ, मला सोबत हवी आहे. येतेस ना? राशीला काकीचा गोड आवाज ऐकू आला, पण रात्री झालेल्या प्रकाराने राशीला बाहेर जायचे नव्हते म्हणून ती म्हणाली, ए काकी, मी आता नाही येणार, मला खूप झोप येते. सकाळी उजाडल्यावर बघू, तू जा आता. काकी गेल्याची चाहूल लागली तशी राशी पुन्हा झोपली.
आता सकाळ झाली होती आणि घरात कुजबूज चालू होती. बघितलं ना मी तरी तिला सांगत होते. बरे झाले मी जागे होते, पण ती झोपली, गेली नाही. राशी नुकतीच झोपेतून उठलेली आणि बाहेर आली तर आजी सर्वांना सांगत होती आणि सर्व राशीकडे पाहत होते. काय झालं, असे का बघताय? आणि काकी, तू रात्री कुठे पाणी भरायला जात होतीस वर मला पण बोलावत होतीस. एवढ्या काळोखात कोण पाणी भरतं? राशीच्या मनी ध्यानी नव्हते की काही झालंय. राशीची आई शीतल तिच्याजवळ आल्या आणि तिला सर्व सांगितले. अगं रात्री तुला हाक मारणारी काकी नाही तर काही अमानवीय होतं. इथे कधी कधी असे आवाज, हाक ऐकू येते म्हणे, पण बाहेर कोणी जात नाही, कारण आवाज देणारं एकदाच आवाज देतं आणि पाठी फिरतं. त्याच्या पावलांची म्हणे चाहूल लागते. तरी आजीने तुमच्या खोलीबाहेर अंगारा टाकून ठेवला होता. हे सर्व ऐकून राशीच्या अंगावर सरकन काटा आला. रात्रीचा प्रसंग आठवला. तिने अमरकडे पाहिले. त्याने डोळ्यांनीच शांत राहायला सांगितलं. घरातील सर्व मिळून गावदेवीच्या दर्शनाला गेले. तिथून आल्यावर सर्वांना हलके वाटत होते. आपल्या मुलीला त्रास नको म्हणून सुशील आणि शीतल राशीला घेऊन परतीच्या मार्गावर निघाले. निघताना राशीचे लक्ष मात्र त्या घराकडे गेले आणि भर दिवसाही तिला एक स्त्री आपल्या बाळाला घेऊन उभी असलेली दिसली. राशीने घाबरून मान फिरवली. राशीचा परिवार गेल्यानंतर सर्व घरात बोलत होते. अमर, तू मला सांगितलंस हे बरं केलं, त्यामुळे मला अंगारा टाकून ठेवता आला. हो आजी, मी पण जागाच होतो, अमर म्हणाला. मी सकाळी ते पावलांचे निशाण पाहिले आणि समजून गेली, काकी म्हणाली. चला, सर्व सुखरूप आहेत हे महत्वाचे, कारण राशीने जणू आमंत्रण दिलेच होते. रमाकांत म्हणाले. तोच या सर्वांची नजर तिथे गेली. पाहतात तर काय, कोणीतरी तिथे आले होते. खूप वर्षांनी ते घर उघडले गेले होते. समोरून येणाऱ्या एकाला विचारले असता ते घर शहरातले कोणीतरी अतिस्वस्तमध्ये खरेदी केले आहे. आता काय होईल काय माहीत, तोही घाबरला होता. एक नवीन संकट संपूर्ण गावावर येणार होतं, कारण ते घर उघडल्याबरोबर संपूर्ण अवकाळी पावसाचे वातावरण झाले होते. वारा वाहत होता, झाडे जोरात हलत होती, धुळीमुळे काही दिसेनासे झाले होते. जणू कोणी यायचीच ते वाट पाहत होते. पण राशीचं काय, ती घरी पोहोचेल की पुन्हा गावी येईल? हे संकट तिच्याशी तर निगडीत नसेल ना? पण काही रहस्य ही रहस्यच राहिलेली बरी असतात. तर मग मित्रांनो, ही छोटीशी भयकथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या कथेमध्ये. धन्यवाद.